नमस्कार बालानो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका दीपेश स्वागत करतो आपल्या BEKAARRRS VLOGमध्ये. आणि आज अ, रविवार, आपल्या शेतावर माणसं आहेत ला अ, शेत लावायला. तर आता आपण चाललो आहे त्यांना भाकरी घेऊन आणि नंतर जायचं आपल्याला जित्याला त्यांना जेवणासाठी काहीतरी आणायला. तर मी तुम्हाला दाखवतो आपलं शेत. आता मी पण आता बघितलं नाही, किती दिवस गेलो नव्हतो शेतावर, पण आता चाललोय, बघतोय कसं आहे काय आहे, मला काय माहिती नाही आता. तर चला तुम्हाला पण दाखवतो मी. मंडळी, आता आपण शेतावर पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा शेत. तर तेवढा आपला जो कोपरा आहे तो मागचा, तो तेवढा लावून झाला आणि अजून एवढा ते मात्र बाकी आहे शेत लावायचा. पण तो होईल आजच्या आज मला नाही, कारण की सकाळ सकाळी एवढा लावलाय बोललो काय राहणार नाही. आणि चला आता मला तर जायचं आहे आता आपल्याला जित्याला, त्यांच्यासाठी जेवणाला काहीतरी आणायला. म्हणजे आज रविवार आहे बोललो, नॉनव्हेजच आणायला लागेल. तर चाललोय मी आता तिकडं, यांना जेवण दिलं मी, आता हे भाकऱ्या खातील तसे आणि मग आपण जाऊयात. तर मंडळी, आता आपण चाललोय जित्याला आणि आजचा दिवस तर आपला जाम म्हणजे धावपळ करूनच जाणार आहे, कारण की शेतावर माणसं असल्यावर तर तुम्हाला माहितीच आहे कशी धावपळ करायला लागते. तर आपण त्या कधी शेतावर काम करायला जायत नाही, पण मदत तर करू शकते ना, म्हणजे सामान वगैरे आणायची, तर त्याच्यासाठी चाललंय. तर मंडळी, आता आपलं चिकन घेऊन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आपण एवढं चिकन घेतलं आहे आणि आता जायचं आपल्याला डायरेक्ट घरी, कारण की आता उशीर पण खूप झाला आणि पाऊस येईल मला असं वाटतंय. तर पाऊस यायच्या आत आपण लवकरच घरी पोहोचलो पाहिजे. तर आता वाजलाय पावणे एक आणि आता चाललोय आम्ही शेतावर जेवण घेऊन. पाठीमागे मम्मी आहे, मम्मीने जेवण बिवण घेतलाय, आम्ही फक्त आपल्या पाण्याच्या बाटल्या घेतल्या नाही. बघा जाम पाणी लागतंय शेतावर आणि आता शेतावर जेवणाची एक मजा वेगळीच असते. आता तुम्ही विचार करत असाल की ही बा पिशवी आणि अशी काय धरली, तर भाई तर मी अशी नॉर्मल धरलेली तर हात दुखायला लागलं. मग विचार केला भाई मरू दे, आपण गाववाली माणसं काय, मग डायरेक्ट मारली खांद्यावर आणि आता जरा बरा वाटतं नाही तर असा हात दुखत होतं माझं. तर मग आता अशी खांद्यावर घेतले, आता चालतंय. आता आमचं शेत थोडंसं लांब आहे ना, चालत चालत जायला लागतंय आणि उन्हाळ्यात कसं इकडे गाडी घेऊन येऊ शकतो इथपर्यंत, म्हणजे आमच्या विहिरीपर्यंत, पण पावसाळ्यानंतर काही चान्सेस नाही. त्याच्यामुळे चला आपलं चालत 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 चालत, पण मस्त मजा वाटते शेतावर जायला आणि शेतावरचं जेवण तर एक नंबर. मंडळी, जेवणाचा ताट आता हे तुम्हीच सांगा, हे बघून कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटणार. तर मी बोललो भाई तुम्ही जेवा नंतर, नाही तर नाका जेवण, मी तर पहिला ताव मारून घेते. तर मंडळी बघा, सकाळपासून ऊन टाकलेला होता ना, नेमकी जेवाच्या टायमिंगलाच पाऊस आलता. तर पावसानं तर हाल गेला आणि आता जरा बरा झाला की गेला तर पाऊस. आणि आता आपली माणसं जेवायला बसले आणि बघा हे आई, हे अण्णा, ते पप्पा तिकडं, असं सगळेजण आता जेवायला बसल्या. आणि मम्मी नंतर जेवून झाला, आमचा जेवण झाला का मम्मी नंतर जेवणार आहे. ते शेतावर जेवायची शपथ माझ्या तेव्हा असं मांडीवर ताट घेतला आहे आणि आता जेवलोय मस्त की मला आता होईत आलाय म्हणतो आता व्हिडिओ केली, आधीच करायची होती पण.